आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी शिवजयंती बसवेश्वर जयंतीनिमित्त बापू युवा मंच महाराष्ट्र राज्य व महाराणा प्रताप रिक्षा स्टॉप यांच्या विद्यमानाने महाप्रसादाचे आयोजन आज सालाबादप्रमाणे शिवजयंती व बसवेश्वर जयंती निमित्ताने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक करण जामदार विजयराव शिंदे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले व यानंतर सर्वांना महाप्रसादाचा वाटप करण्यात आले वाद्य इतर खर्च टाळून गोरीबा गोरगरिबांच्या मुखात चार घास पडावेत अशी अपेक्षा अध्यक्ष प्रकाश अथनीकर पदाधिकाऱ्यांची होती ही संकल्पना जवळपास बारा वर्षे चालू आहे अशीच अविरत चालू राहील अशी माहिती पदाधिकाऱ्यांनी दिली यावेळी उपस्थित मान्यवर शंकर इंगळे प्रभाकर खाडे नागेश अथनीकर प्रकाश अथनीकर जब्बार मुजावर पिंटू कुंभार योगेश आवळे सहदेव साळुंके महेश नरोटे शुभम साळुंके राजू शेख रोहित चौगुले आनंद बापू हा युवा मंच महाराष्ट्र राज्य आणि महाराणा प्रताप रिक्षा स्टॉप सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते आज शिवजयंतीनिमित्त आम्ही सालाबाद प्रमाण दरवर्षी आम्ही इथं महाराणा प्रताप चौक व आनंद पवार युवा शक्तीच्या वतीनं आमचा रिक्षा स्टॉप आणि आमच्या आनंद पवार युवा शक्तीचे शहराध्यक्ष मान्य प्रकाश आदमीकर यांच्या इतर गरिबांना अन्नदानाचा आज आम्ही कार्यक्रम केलेला आहे आता किंवा किंवा लाईटिंग हे ट्रॉलबी लावण्या गोष्टी आम्ही सगळीकडे ते कार्यक्रम जातात मार्केटला सगळे गरीब येतात लोक जातात त्यांच्या अन्न मुखाधन हो त्या निमित्तानं आम्ही कार्यक्रम केलेला आहे जय महाराष्ट्र अशा स्पष्ट बेगलत बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा